आपल्या एस के आगरी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये बनत आहे पावभाजी. त्याच्यासाठी लागणारं साहित्य: एक फ्लावर, चार बटाटे, तीन शिमला मिरची, पाच टॅमॅटो, तीन कांदे, शंभर ग्रॅम बटर, पाव किलो हिरवे मटार, कसुरी मेथी थोडीशी, काश्मीरी लाल मिरची पावडर आणि पावभाजी मसाला. आपण गॅस लावून कुकर ठेवलं होतं, ते आता तापले आपलं कुकर. आपण तेल टाकून घेऊया. आपण दोन चमचे तेल टाकलं. आपण अर्धा चमचा त्यात जिरं घालून घेऊया. आपलं जिरं तडतडलं. आता आपण त्यात बटाटे घालून घेऊया. आता फ्लावर घालून घेऊया. थोडे वाटाणे होते ते घालूया. आणि आपण हा टोमॅटो चिरून घेतला होता त्यातला अर्धा घालूया. आता आपण ह्या भाज्या परतून घेऊया. आता आपल्याला लागेल तेवढं आपण मीठ घालून घेऊया. मी दीड चमचा घालते. आणि हा मसाला पण घालून घ्या, काश्मीरी लाल मिरची पावडर एक चमचा. आणि हे बटर घालून घेऊया थोडंसं. आपण साधारण एवढं बटर घालूया आणि हे चांगलं मिक्स करूया. आपण यात अर्धा ग्लास एवढा पाणी घालूया, जास्त नाही घालायचा, बस एवढंच घालायचं आहे. आणि हे पुन्हा एकदा मिक्स करून आपण ह्या भाज्या शिजवून घेऊया. आपण कुकर बंद करून घेऊया. आता आपण कुकरच्या एक दोन ते तीन शिट्ट्या करून घेऊया. आपल्या तीन शिट्ट्या आल्या. आपण आता गॅस बंद करूया. आपलं कुकर थंड झाले, आपण बघूया.
आपल्या भाज्या शिजल्यात, आपण त्या मॅशरने मॅश करून घेऊया. आपण गॅसवर पातेलं ठेवलं आहे आणि गॅस चालू करून घेतलं. आपलं टोप तापलं का त्याच्यात आपण तेल घालून घेऊया. आपण तेल घालून घेऊया. साधारण दोन चमचे तेल घेऊया आणि हे त्यात थोडं बटर घालून घेऊया. आपल्याला ह्यात शिमला मिरची घालून घ्यायची आहे आणि चांगली हलवून घ्यायची आहे. एक दोन ते तीन मिनिटं हलवून घ्यायची आहे. आता आपण ही दोन तीन मिनिटं परतून घेतली शिमला मिरची. आता आपण ह्यात कांदा घालूया. आता पुन्हा कांदा आपण एक दोन तीन मिनिटं परतून घेऊया, कारण आपल्याला जास्त लाल करायचा नाहीये. आपण दोन ते तीन मिनिटं कांदा परतून घेतला आहे. आपला कांदा थोडासा शिजला आहे. आपण त्यात आता आलं लसणाची पेस्ट घालूया. साधारण मोठे दोन चमचे मी आले लसणाची पेस्ट घातले. आता ह्यात मी आलं लसूण ची पेस्ट जी घातली होती ती चांगली परतून घेतली आपण. आता ह्याच्यात आपला टोमॅटो आहे तो घालून घेऊया. आपण टोमॅटो पण परतून घेऊया चांगला मऊ शिजेपर्यंत. आपण ह्यावर एक दोन मिनिटं झाकण ठेवूया, म्हणजे आपला टोमॅटो मऊ शिजेल. आता आपली दोन तीन मिनिटं झाली आहेत, आपला टोमॅटो शिजला आहे. आता आपण तो मॅशने मॅशरने बारीक करून घेऊया. आता आपल्याला ह्यात मसाले घालायचे आहेत, तर आपण आता मसाले घालून घेऊया. आपण ह्यात थोडंसं आधी बटर घालूया.
आपण बटरवर मिरची पावडर घालायचे आणि हा पावभाजी मसाला घालून घ्यायचा आहे. आणि आता हा मिक्स करायचा आहे. आता आपण हे सगळं मिक्स करूया. आता आपलं हे शिजलं आहे. आपण आता ह्यात उरलेले आपले मसाले पण घालून घेऊया. आणि थोडंसं मीठ, मी आधी घातलं होतं मीठ, आता फक्त ह्या भाज्यांसाठी. आणि चांगलं मिक्स करून घेऊया आपण. आता आपण ह्यात घालूया ही कसुरी मेथी, हे शिजवलेल्या भाजी. आता आपण हे मिक्स करून घेऊया. आता मी हे चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आपली भाजी खूपच घट्ट आहे. आपण ह्यात थोडं अजून पाणी घालूया. मी हे आता आपण ह्यात थोडंसं बटर टाकून घेऊया आणि भाजीला पुन्हा उकळी काढूया. हे बघा, आपल्या भाजीला आता उकळी येत चालली.
आपण मिक्स करून घेऊया. हे बघा, कलर वगैरे मस्त आला आहे. आता आपली ही भाजी तयार आहे. आता आपली ही भाजी तयार आहे. आपण गॅस बंद करून घेऊया. आपली ही पावभाजी तयार आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.